चाळीसच्या पंधरा टक्के हे एका संख्येच्या साठ टक्केपेक्षा सहाने कमी आहे, तर ती संख्या कोणती? ती संख्या आपण एक्स मानू. बघा, चाळीसच्या पंधरा टक्के, चाळीसच्या म्हणजे गुणुले पंधरा टक्के, पंधरा भागिले शंभर हे बरोबर एक्सच्या, ती संख्या आपण एक्स मानले म्हणून एका संख्येच्या म्हणजे एक्सच्या, च्या म्हणजे गुणुले साठ टक्केपेक्षा सहाने कमी आहे, तर ती संख्या कोणती? बघा, आता हे असं समीकरण तयार झालं. शंभर मधला एक शून्य गेला, चाळीस मधला एक शून्य गेला, पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा, बे एक बे, बे दोन्ही चार, दोन गुणुले तीन आले सहा. आता इथं साठ मधला एक शून्य गेला, शंभर मधला एक शून्य गेला, बे त्रिक सहा, बे पंचे दहा, एक्स गुणुले तीन, तीन एक्स छेद पाच वजा सहा, ऋण सहा असलेले विरुद्ध बाजूला आल्यानंतर धन सहा म्हणजे बेरीज झाले तीन एक्स भागिले पाच, सहा आणि सहा बारा बरोबर तीन एक्स भागिले पाच. बघा, सहा आणि सहा बारा झाले बरोबर तीन एक्स भागिले पाच, बाराच्या छेदामध्ये काहीच नाही म्हणजे आपण एक समजायचं. आता इथं तिरकस गुणाकार होतो, बारा गुणुले पाच बरोबर तीन एक्स, बारा पंचे साठ बरोबर एक्स, हे गुणुले तीन असलेले विरुद्ध बाजूला आल्यानंतर भागिले तीन झाले, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, शून्याचा भाग बसला म्हणजे एक्स बरोबर आले वीस, म्हणजे एक्सची किंमत आली वीस. आपण ती संख्या एक्स मानली होती आणि एक्सची किंमत आली वीस, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.